लाडक्या बहिणी आणि माझ्या सर्व भावांनो आज हा अतिशय आनंदाचा दिवस आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची औपचारिक सुरुवात ही पुणे इथे होते आणि सांगताना आनंद वाटतो एक कोटी तीन लाख महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये प्रत्येकी पोचलेले आहेत तुमच्या खात्यात आहेत का ज्यांच्या आल्यात हात वर करा बघा या सगळ्या ताईंच्या खात्यामध्ये पैसे आले आहेत आता अगदी थोड्याशा आहेत ज्यांच्या खात्यात यायच्या काळजी करू नका प्रत्येकाच्या खात्यात पैसे आल्याशिवाय योजना बंद होणार नाही अकराव्या हप्त्याची तारीख फिक्स झाली आता वाटप लगेच सुरू करण्याचे आदेश दिले आहेत एकवीस जिल्ह्यामध्ये निधी मंजूर आता कोणत्याही क्षणी मेसेज येणार पण अकरावा हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही नाही तसेच हप्ता फक्त या बँकेत बँकेत जमा होणार दुसऱ्या असेल तर पैसे येणार मेच्या हप्त्याची यादी फायनल पण फक्त एक कोटी पस्तीस लाख बहिणींच्या अर्ज मंजूर मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली लाडकी बहीण योजनेच्या अकराव्या हप्त्याचं सर्व नियोजन पूर्ण झालेलं आहे एकवीस जिल्ह्यात वाटपाला मंजुरी दिलेली आहे पण हे पैसे सर्व बहिणींना मिळणार नाही ज्या बहिणी हे चार नियम पाळतील आणि दोन कागदपत्र जमा करतील त्यांनाच अकरावा हप्ता लगेच जमा होणार आहेत आता ही कोणती नवीन दोन कागदपत्र आहेत आणि कोणते चार नवीन नियम अकराव्या हप्त्यासाठी लागू केले आहेत लगेच पाहून घ्या जर अकराव्या हप्त्याच्या यादीत नंबर लावायचा असेल तर तुम्हाला ही दोन कागदपत्रे जमा करावीच लागतील अकराव्या हप्त्याचं नियोजन पूर्ण झालेलं आहे उपमुख्यमंत्री अजितदादांनी दिली माहिती अकराव्या हप्त्यासाठी आता सरकारने एकवीस जिल्ह्यामध्ये वाटपाला दिलेली आहे मे महिन्याचा हप्ता जमा होत आहे पण मे महिन्याचा हप्ता जर तुम्हाला, एक काम तुम्हाला अर्जंट करायचं आहे अशा सूचना सरकारने दिलेल्या आहेत लाडक्या बहिणींसाठी एप्रिलच्या हप्त्याला उशीर झाल्यामुळे मेचा हप्ता अर्जंट सुरू करण्याचे आदेश दिलेले आहेत स्वतः मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला आता येणाऱ्या तीन ते चार दिवसामध्ये लाडक्या बहिणींना पैशाचं वाटप होणार आहे स्वतः महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी वेळापत्रक सांगितलं मे महिन्याचा सा अकरावा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार पण त्यासाठी हेच बारा बँक खाते आवश्यक तुमचं जर दुसऱ्या बँकेमध्ये खातं असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही बँक खात्यांचा नवीन नियम आलाय सोबत चार नवीन नियम आता बहिणींना पाळावे लागणार आहे दोन कागदपत्रांची मागणी तुमच्याकडून सरकार करत आहे त्यामुळे ज्या बहिणी लवकरात लवकर ही कागदपत्रे जमा करतील त्यांना लगेच पैसे मिळतील आणि ज्या बहिणी कागदपत्रे जमा करणार नाही त्यांना मेचा हप्ता अजिबात मिळणार नाही लाडक्या बहिणींसाठी सरकारकडून अर्जंट सूचना आलेली आहेत आता फक्त ज्या महिला गरजू आहेत ज्यांना खरी गरज आहे त्यांनाच हप्त्याचं वाटप होणार आहे फक्त एक कोटी पस्तीस लाख अर्ज जे आहे ते मंजूर झालेले आहेत बाकीच्या बहिणीला यादीत नंबर लावण्यासाठी चार नियम लावलेले आहेत दोन कागदपत्र मागवलेले आहेत त्याकरता व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पाहायचा आहे कारण की बा, आता डायरेक्ट अपात्र करण्याच्या आता जर तुम्हाला अकराव्या हप्त्याच्या यादीत नंबर लावायचा असेल तर कोणते चार नियम पाळायचे आहेत कोणते दोन कागदपत्र जमा करायचे आहेत कोणत्या जिल्ह्यात सगळ्यात आधी पैसे येणार आणि कशा पद्धतीनं मागचे जर पैसे राहिले असतील तर ते कसे जमा होणार आहे त्यामुळेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्वाच्या खूप इम्पॉर्टंट अशा चार गोष्टी तुम्हाला समजून सांगणार आहोत पहा पहिली गोष्ट की अकराव्या हप्त्यासाठी जिल्ह्यांची यादी कशा प्रकारे असणार आहे कोणत्या एकवीस जिल्ह्यामध्ये मंजुरी दिलेली आहे तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का लगेच पाहून घ्या कारण की जर तुम्ही या चार नियमात बसले नाही दुसरा महत्वाचा पॉईंट की अकराव्या हप्त्यासाठी चार नियम लागू केलेत आणि दोन कागदपत्र तुम्हाला आता जमा करावे लागतील कोणते चार नियम कोणते दोन कागदपत्र पाहून घ्या त्यानंतर अकराव्या हप्त्यासाठी कोणत्या बँकेचं चा खातं चालणार आणि कोणतं खातं चालणार नाही एक मिनिटात लगेच पाहून घ्या आणि पुढची महत्वाची गोष्ट की ज्यांचे मागचे हप्ते राहिलेत म्हणजे एप्रिलचा राहिलाय मार्चचा राहिलाय फेब्रुवारीचं राहिलाय जानेवारीचं राहिला तर त्यांच्या हप्त्यांचं कसं होणार त्यांच्या हप्त्यासाठी आता फार कमी अवधी राहिलेला आहे त्यांनी देखील आता या गोष्टी केल्या तरच पैसे जमवतील अन्यथा होणार नाही संपूर्ण सविस्तर डिटेल माहिती आपण देणार आहोत खूप महत्वाची अर्जंट सूचना सरकारकडून आलेली आहे जर अकरावा हप्ता तुम्हाला खात्यात मिळवायचा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ दोन मिनिटं पहा आता पहा आपण सगळ्यात आधी सुरुवात करतोय की कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे कोणत्या जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी सगळ्यात आधी यादी आलेली आहे अकराव्या हप्त्याचं वाटप कसं होणार आहे कारण की जिल्ह्याची यादी पाहून घ्या तुमच्या जिल्ह्याचं जर नाव आलं तर तुम्हाला लगेचच्या लगेच दोन कागदपत्र जमा करावे लागतील हे दोन कागदपत्र कोणते कुठून आणायचे ते तुम्हाला सांगतो कारण त्याच्याशिवाय तुम्हाला हप्ता मिळणार आहे आणि त्यानंतर कोणत्या बँकेत हप्ता येणार आहे पहा कोणत्या बँकेमध्ये हप्ता येणार आहे कारण की फक्त बारा बँका ज्या आहेत तर त्या आता निवडलेल्या आहेत बारा बँके व्यतिरिक्त जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला प्रॉब्लेम त्या ठिकाणी होऊ शकतो आता, ली ली आता थे थे पहा याच्यामधली पहिली बँक आहे बघा पहिली बँक जी आहे बँक ऑफ बडोदा आता बँक ऑफ बडोदा मध्ये तुमचं खातं असेल तर कमेंट करा बँक ऑफ बडोदा मध्ये सगळ्यात लवकर पैसे येत असतात कारण की नॅशनलाइज बँक आहे आरबीआयचं त्या ठिकाणी यावर नियंत्रण आहे पुढची बँक आहे पहा बँक ऑफ इंडिया बँक ऑफ इंडियामध्ये तुमचं खातं असेल तर तुम्हाला देखील सगळ्यात लवकर त्या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत त्यानंतर पुढची बँक आहे पहा बँक ऑफ महाराष्ट्र बँक ऑफ महाराष्ट्र मध्ये जरी तुमचं खातं असेल तरी देखील लवकरात लवकर तुम्हाला पैसे जमा होतील त्यानंतर कॅनरा बँक आहे इकडे काही ठिकाणी त्याला कॅनडा बँक म्हणतात पण ती कॅनरा बँक आहे ही देखील नॅशनलाइज बँक आहे राष्ट्रीयकृत बँक आहे तर ह्याच्यामध्ये दे देखील सगळ्यात आधी पैसे येतात त्यानंतर आता जर तुमचं पोस्टात खातं असेल तर तुम्हाला शेवटी एक सूचना सांगणार आहे कारण पोस्टात एक प्रॉब्लेम झाला आहे पण पुढची बँक आहे पहा सेंट्रल बँक ऑफ इंडिया सेंट्रल बँक ऑफ इंडिया देखील खेडोपाडी भरपूर शाखा असल्यामुळे महिला देतात खाते उघडले तर अजिबात त्याच्यामध्ये टेन्शन घेण्याचं काम नाही पैसे येणार दुसरी बँक आहे पहा इंडियन बँक इंडियन बँकमध्ये पैसे येणार त्यानंतर इंडियन ओव्हरसीज बँक एक आहे ज्यामध्ये आयओबी म्हणतात तर त्या आय मध्येही त्या ठिकाणी पैसे जमा होणार आहे त्यानंतर पंजाब अँड सिंध बँक पंजाब सिंध बँकमध्ये देखील तातडीनं पैसे जमा करण्याचे आदेश जे आहेत ते सरकारने दिलेले आहेत पुढची बँक आहे पहा पंजाब नॅशनल बँक पंजाब नॅशनल बँक पी एन बी याच्यामध्ये देखील अर्जंट तातडीनं पैसे जमा करण्याचे आदेश दिलेले आहे पुढची बँक आहे पहा स्टेट बँक ऑफ इंडिया स्टेट बँक ऑफ इंडिया ही त्या ठिकाणी सगळ्यात मोठी आणि जुनी सरकारी बँक आहे त्यानंतर युको बँक आणि युनियन बँक ऑफ इंडिया तर या बँकांमध्ये पैसे जमा होतील या व्यतिरिक्त पोस्टाचं जर खातं असेल तर पोस्टामध्येही पैसे जमा होतात फक्त पोस्टामध्ये एक प्रॉब्लेम नेहमी येत असतो तो म्हणजे मेसेजेस लेट येतात तर त्यासाठी तुम्ही काय करायचं की पोस्टाचा जो मिस कॉलचा नंबर आहे मिस कॉल बॅलन्स नंबर आहे तर त्याच्यावर कॉल करून तुम्ही त्यावर मिस कॉल देऊन त्या ठिकाणी तुम्ही माहिती घेऊन टाकायचे तर अशा पद्धतीनं जे आहे ते पैसे तुम्हाला जमा होतील आता जिल्ह्यांची यादी सांगतो त्यानंतर कोणते दोन कागदपत्र तुम्हाला जमा करायचे पहा कागदपत्र ऐकलं व्हिडिओ बंद करू नका आण पैसे येणार नाही यादीत नंबर येणार नाही पहा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला ठाऊक आहे सहा प्रशासकीय विभाग आहे ज्यामध्ये अमरावती विभाग पुणे विभाग नाशिक विभाग नागपूर विभाग कोकण विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभाग तर प्रत्येक जिल्ह्यामधून सुरुवातीला एक एक जिल्हा निवडलेला आहे बाकीच्या जिल्ह्यांना त्या ठिकाणी नंतर त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल पण सगळ्यात आधी पहिला जो लाभार्थी जिल्हा असणार आहे पहा पुणे विभागामधला तो लाभार्थी जिल्हा आहे पहा कोल्हापूर कोल्हापूर मधल्या बहिणींनी दोन कागदपत्र काढून घ्यायचे आहेत कोणती दोन कागदपत्र काढायची पुढे सांगतो दुसरा विभाग जो आहे बघा बाकीच्या पुणे विभागातले बाकीचे जिल्हे जसं सा पुणे सातारा सांगली सोलापूर यांना मात्र दोन दिवसानंतर तीन दिवसानंतर पैसे पाहायला मिळतील त्यानंतर पुढचा विभाग आहे पहा नाशिक विभाग नाशिक गोवामध्ये पाच जिल्हा येतात नाशिक धुळे नंदुरबार जळगाव आणि अहिल्यानगर तर यामध्ये नंदुरबार जिल्ह्याला जे आहे ते सगळ्यात आधी प्राधान्य देण्यात येणार आहे बाकीच्या जिल्ह्यांना थोडीशी प्रतीक्षा करावी लागू शकते पुढचा जिल्हा आहे पहा नागपूर विभाग नागपूर विभागामध्ये सहा जिल्हे येतात ज्यामध्ये नागपूर वर्धा गडचिरोली भंडारा गोंदिया चंद्रपूर तर त्यापैकी गडचिरोली जिल्ह्यामध्ये महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार पण दोन कागदपत्र जमा केल्याशिवाय अजिबात पैसे येणार नाही कोकण विभागामध्ये जर बघितलं तर सात जिल्हे येतात ज्यामध्ये मुंबई शहर जिल्हा मुंबई उपनगर जिल्हा ठाणे पालघर सिंधुदुर्ग रायगड रत्नागिरी तर यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज पैशाचं वाटप त्या ठिकाणी होणार आहे त्यानंतर ही प्रक्रिया दिवस रात्र चालते त्यामुळे कधी मॅसेज येऊ शकतो मोबाईलच्या मेसेजकडे लक्ष ठेवा पुढचा विभाग आहे पहा छत्रपती संभाजीनगर विभाग म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद विभाग ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर परभणी हिंगोली नांदेड लातूर बीड जालना आणि धाराशिव तर यापैकी परभणी जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप होणार आहे आणि सात जिल्ह्यांना वाट पाहावी लागेल अमरावती विभागामध्ये जर बघायला गेलं तर वाशिम जिल्ह्याला प्राधान्य देण्यात आलेलं आहे तर अशा प्रकारे या प्रत्येक विभागामधून एक एक जिल्ह्याची निवड सुरुवातीला करण्यात येणार आहे दुसऱ्या जिल्हे तिसरे जिल्हे तर अशा प्रकारे एक एक प्रत्येक विभागातून पहिल्या जिल्ह्यात पहिल्या टप्प्यात संपला का दुसरा दुसरा झाला का तिसरा तर अशा प्रकारे एक विशेष क्रमाक्रमाने त्या ठिकाणी जिल्ह्यांची निवड आता होणार आहे पण आता दोन कागदपत्र कोणती लागणार आहेत आता लक्षपूर्वक ऐका दोन कागदपत्र जे आहेत पहिलं कागदपत्र लागणार आहे तुमचा उत्पन्नाचा दाखला आता तुम्ही म्हणाल उत्पन्नाचा दाखला तर आम्ही पूर्वीच दिलेला आहे पण लक्षात घ्या की प्रत्येक आर्थिक वर्षामध्ये आता आर्थिक वर्ष संपले एकतीस मार्च रोजी नवीन वर्ष सुरू झाले एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून तर तुम्ही एक एप्रिल नंतर तुमचा उत्पन्नाचा दाखला काढलाय का कमेंट करा नसेल काढला तर तो तुम्हाला करावा लागेल आणि तो उत्पन्नाचा दाखला तुमचा अडीच लाख रुपयाच्या आतमध्ये असणं खूप गरजेचं आहे अडीच लाखाच्या वर जर गेला तर तुमची योजनेतून तुम्ही आपात होऊन जाल कारण की योजना गरीब गरजू महिलांसाठी आहे हे नेहमी नेहमी सरकारच्या माध्यमातून सांगितलं जाते आहे त्यामुळे आता कुठल्याही प्रकारची गय त्याच्यामध्ये केली जाणार नाही आणि हप्ता वाटप तुमचा डायरेक्टली बंद होऊ शकतो कुठल्याही नोटीसशिवाय त्यामुळे अर्जंट तातडीनं तुम्ही जे आहे ते त्या ठिकाणी पैसे मिळण्यासाठी हे काढून घ्या दुसरं कागदपत्र आहे तुमचं आधार कार्ड तर आधार कार्ड आणि बँक खात्यावरचं नाव एक्झॅक्टली चेक करा कुठली स्पेलिंग मिस्टेक त्याच्यामध्ये नसावी कुठल्याही करेक्शन्स त्याच्यामध्ये नसावी आधार लिंकिंग असावं हो। त्यानंतर तुमचं रेशन कार्डचं जे लिंकिंग आहे बघा रेशन कार्डचं जे ई के वाय सी आहे ते झालेलं आहे की नाही तेही तुम्हाला आता बघून घ्यावं लागेल सरकारने वेळोवेळी रेशन दुकानामध्ये जाऊन ई के वाय सी करण्याचं आवाहन प्रत्येक वेळी त्या ठिकाणी केलेलं आहे तर तुम्ही ते केलेलं नसेल तर तुम्हाला ते आता कोणत्याही परिस्थितीत करावं लागेल तर त्यामुळे तेही तुम्ही करून घ्या अन्यथा त्यामुळे तुमचा हप्ता बंद होऊ शकतो आता लवकरात लवकर तुम्ही हे दोन कागदपत्र जमा करायचे आहेत चार नियम पूर्वीचेच आहेत की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे की लोक अपात्र होतील घरामध्ये सरकारी नोकरदार कुणी नसावा हा नियम पूर्वीचाच आहे आयकरदाता घरामध्ये जर कोणी आयकरदाता असेल आयकरदाता म्हणजे जो कोणी असा खाजगी नोकरीला व्यक्ती जात असेल पण त्याला एक पगार इतका जात असेल की त्याला इन्कम टॅक्स लागतो अशा प्रकारच्या घरातील त्या ठिकाणांचा लाभ बंद होऊ शकतो त्यानंतर पुढचं आहे की घरामध्ये चारचाकी वाहन आहे ट्रॅक्टर चालेल तर अशा प्रकारच्या नियमावली आता कसून तपासणी होत आहे तर नक्कीच तुम्ही देखील या सर्व गोष्टींची पडताळणी करून घ्या कागदपत्र सगळी तयार ठेवा आणि नक्कीच अशाच माहितीसाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा जास्तीत जास्त माता बघेल हा व्हिडिओ शेअर करायला बसून नका धन्यवाद